चला तर मग आता आपण मुंबई गोवा महामार्गावरून निघालो आहोत. मु मुंबई गोवा मार्गावरून हा प्रवास चालू झालेला आहे. मुंबईकडून गोव्याकडे निघालेलो आहे आणि या मार्ग महामार्गावरून जाताना हा नवीन महामार्ग आपल्याला आता पाहायला मिळतो आहे. आपण रायगड जिल्हा पार करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आता प्रवेश करणार आहोत. हा कशेडी घाट किंवा पोलादपूर सोडल्यानंतर लागणारा कशेडी, त्या घाटामधून त्या ठिकाणी पाहता दोन बोगदे आपल्याला समोर दिसत आहेत. हे दोन्ही बोगदे अतिशय उत्कृष्ट बनवले गेलेले आहेत. एक येण्यासाठी वेगळा आणि जाण्यासाठी वेगळा. आता आपण या मुंबईकडून गोव्याकडे या मार मार्गावरून या बोगद्यातून जात आहोत. या पा बोगद्यामध्ये अतिशय उत्कृष्ट लाईटिंग केलेली आहे, लाईटची व्यवस्था आहे. तसेच दोन्ही बोगद्यांच्या अंतर्गत कोणताही आपत्ती घडू नये याची काळजी घेतली आहे आणि जरी असं कोणताही प्रसंग उद्भवला तर एका बोगद्यातून हे पहा दुसऱ्या बोगद्यात जाण्यासाठी एक व्यवस्था केलेली आहे. महामार्ग त्या ठिकाणी थांबवून किंवा बोगद्यातील प्रवास थांबवून दुसऱ्या बोगद्यात प्रवेश करता येणार आहे. अशा पद्धतीनं हे संपूर्ण बोगदा हा सगळ्यात मोठा आणि उत्कृष्ट असा बनवलेला आहे. लाईटची व्यवस्था आहे, कॅमेरायुक्त आहे, संपूर्ण सी सी टी व्ही कॅमेरे त्या ठिकाणी बसवलेले आहेत आणि दूरवरचा हा प्रवास या बोगद्यातून सहज अगदी थोड्याच अवधीत आपण बोगदा पार करू शकतो. त्या कारणाने रायगडमधून रत्नागिरी जिल्ह्यात प्रवेश करताना हा मोठा घाट जो होता त्याचा प्रवास करावा लागत होता. महामार्गावरून तो या बोगद्यामुळे संपूर्ण इतर खडतर रस्ता वाचलेला आहे, टाळलेला आहे आणि सुखकर असा हा बोगदा आपल्या ठिक या ठिकाणी पाहायला मिळतो आहे, प्रवासासाठी मिळत आहे. पहा, इतका प्रवास आपण केला तरी बोगदा अजून संपलेला नाही आहे. अजूनही त्या बोगद्यातून आपण प्रवास करतो आहोत. लाईटची व्यवस्था अतिशय चांगली आहे आणि दोन्ही बाजूने पाणी गटार व्यवस्थाही ठेवली आहे. इतकंच नव्हे तर हा सुखकर रस्ता आपण पार करून सहज बाहेर पडत आहोत. आता या बोगद्यामुळे आपण रत्नागिरी जिल्ह्यातल्या कशेडी घाट पार करूनही आपण पुढे आलेलो आहोत. पहा, हा उत्कृष्ट असा कोकणातला अतिशय सुंदर रमणीय स्थळ पाहायला मिळेल.